रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
उरुळी देवाची व Fursungi ही दोन गावे महापालिकेतून वगळून नगरपरिषद करण्याच्या निर्णयाविरोधात आज नागरिकांनी भेकराईनगर Fursungi येथे मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये रणजित रासकर, अमोल हरपळे, गणेश ढोरे, उल्हास शेवाळे, शंकर हरपळे, प्रकाश हरपळे, संजय हरपळे, राहुल चोरगडे यांनी याचिका दाखल केली होती.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
ग्रामस्थांच्या वतीने त्या ठिकाणी कोर्टात याचिका दाखल करून आपण त्या गोष्टीला विरोध केला होता आणि त्यानंतर हे प्रकरण थांबलं होतं. परंतु आता ज्यावेळेस विधानसभा जवळ आली आणि काही ठराविक कालावधी राहिल्यानंतर परत तोच निर्णय तुमच्या आमच्या माथ्यावरती मारण्यात आला आणि गेल्या आठवड्यामध्ये अचानकपणे त्या ठिकाणी GR निघाला. तर त्या गोष्टीचा मी जाहीरपणे प्रथमतः निषेध करतो. या ठिकाणी शेतकरी वर्ग असेल, आमच्या Fursungi गावचे जे दोन TP scheme होत्या त्या सर्वांच्या वरती जो काही अन्याय होणार आहे त्याचा कुठेतरी विचार त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी करणं फार गरजेचं होतं. परंतु त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा विचार न करता गावची भौगोलिक परिस्थिती काय आहे, तिथं नक्की नागरिकांचं म्हणणं काय आहे त्याच्यावरती कोर्टाने निर्णय दिला होता की आपण कलेक्टर मार्फत त्या गावची परत एकदा सुनावणी घ्या, जनमत घ्या आणि नंतर निर्णय घ्या. परंतु त्या गोष्टीला कचऱ्याची टोपली दाखवून त्या ठिकाणी कोर्टाचाही आव्हान करण्यात आला आणि अचानकपणे या ठिकाणी हा निर्णय घेण्यात आला. अशा निर्णयाचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि सर्वांना विनंती करतो की आपण जास्तीत जास्त ताकदीने एकत्र येऊन हा निर्णय कसा रद्द करण्यात येईल आणि कोर्ट असेल किंवा रोडवर उतरू, परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण Pune महानगरपालिका, आमचं म्हणणं एकच आहे की टॅक्स कमी करण्याकरता सर्वांचाच त्या ठिकाणी आग्रह होता, तर तो आग्रह बाजूला ठेवून नगर परिषद नको आहे, आम्हाला टॅक्स कमी करून पाहिजे आणि फक्त आणि फक्त त्या एका मागणीकरता आम्ही सर्वजण एकत्र आलो होतो.
विधानसभेची निवडणूक आहे आणि या विधानसभेच्या निवडणुकीत त्यांना जागा दाखवायची. आता कालपरापासून ऐकायला येत आहे की आम्ही सर्वजण नगर परिषदेच्या बाजूने होतो. तर मी आज या ठिकाणी जाहीर सांगतो की जी मीटिंग त्या ठिकाणी लावलेली होती सोनामंगल कार्यालयामध्ये, ती मीटिंग आता टॅक्स कमी करण्यासंदर्भात झाली होती. आणि या ठिकाणी जे सगळेजण नेते मंडळी तुमच्या सर्वांचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या प्रत्येकाचं त्या ठिकाणी सांगणं होतं की टॅक्स कमी करण्यासाठी जो हवा तो निर्णय सगळ्यांनी एकत्र येऊन घ्यायचा आहे आणि त्याच्यासाठी सर्वांनी एकत्र यायचंय. आणि प्रत्येकाची मुलाखत जर तुम्ही व्यवस्थित पाहिली तर त्या प्रत्येकाच्या मुलाखतीमध्ये फक्त टॅक्स कमी संदर्भामध्ये चर्चा करण्यात आलेली आहे. वास्तविक त्या ठिकाणी फक्त टॅक्स कमी करण्यासंदर्भात मिटिंग झाली होती आणि त्याचा उपयोग करून फक्त या ठिकाणी स्थानिक स्वतःच राजकारण घडवण्यासाठी, राजकीय भविष्य घडवण्यासाठी हा नगरपालिकेचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. मी या नगरपालिकेच्या निर्णयाचा आज या ठिकाणी जाहीर निषेध करतो. मी स्वतः त्या ठिकाणी 2 लाख रुपये दिले होते. मला सांगण्यात आलेलं होतं की आपण हायकोर्टमध्ये पिटिशन दाखल करतोय आणि टॅक्स कमी करून घेतोय. त्यांनी आज आता या मीडियाच्या माध्यमातून आणि उपस्थितीच्या माध्यमातून रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. ज्यांनी हा निर्णय घेतला त्यांचं करायचं काय?
विसभा.com, Fursungi, pune.
ज्यांनी हा निर्णय घेतला त्यांचं करायचं काय? रद्द करा, रद्द करा.